स्वतंत्र भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सरकारी कार्यालयं, शाळा, महाविद्यालयांमध्ये देखील 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वार्षिक परीक्षा 2022-23 मध्ये प्रथम क्रमांक उत्तीर्ण विद्यार्थिनी कोमल शेंडगे हिच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या शुभप्रसंगी कोमल शेंडगे हिने आपले मनोगत व्यक्त केले. तिची वन विभागामध्ये निवड झाल्याबद्दल महाविद्यालयातर्फे शाल, श्रीफळ व तुळशीचे रोप देऊन तिचा सत्कार करण्यात आला. तसेच पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन द्वितीय वर्षाच्या स्नेहल कुंजीर हिने केले. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.